आईला मी माझ्या घरी आलो काय? हे दारूच्या नशेत कुठं आलं हेच कमी लागत नाही. लय भूक लागली मला आता. बायको, बायको, आ गया आ गया. सोने, सोने, ए सोने, तू कुलूप लावून काय करते घरात? सोने, तुझं माझ्यावर भरोसा नाही का? भरोसा नाही सोने? ए सोने, अरे हा कुठे गेली सोने? मायला कुलूप लावून कुठे गेले बा तोंड काळा करायला? इथं नवरा एवढा भुकायला कुलूप लावले माझ्या घराला कुलूप. कुठं गेली असेल बाई पेडा? सोने, अरे कुठं गेले तू?
नाही, बाय म्हणली होती मला कालच पैसे आणून देते.
कुठे गेली हो माझी बायको? मला फोन नाही लावला, काय नाही, मनानेच कारभार चालू आहे तिचा.
काय मला काय
भूक लागली मला.
ए अशोक, घराला तर कुलप दिसतात का?
काय कवाड लागलंय माझं कवाड, काय सांगायचं तुला.
दिसतंय का वाढ लागलेलं.
बस.
ती कुठं गेली तुझी बायको? कालच म्हणले होते देते ना, तर घराला कुलूप लावून गेली.
देते काय देते म्हणले होते?
ते पैसे म्हण.
पैसे पैसे मलाच 5 रुपये देणार आणि तुला पैसे द्यायला लागले.
350 रुपये घेऊन आली माझ्याकडून.
तुझ्याकडून?
हा.
नवरा असून तुझ्याकडून पैसे घेतले? कशाचे पैसे?
कशाचे पैसे? नोटा होत्या, नोटा.
नोटा होता का?
हा. आईला लय टेन्शन येतं भाऊ मला मग असं म्हणल्यावर.
तुला टेन्शन येतं नाही मला काय?
देऊन माग पळायचे बार येते, काय खरंय?
बघ कुलूप लावून गेली कवाड.
तुला माहित नाही का कुठे गेली?
मी आता आलो गावातून, मला काय.
तुला तरी काय म्हणायचे, तू दारू पिऊन पडलेला असतो.
हा बेवडा नाही मी, बेवडा.
बेवडा तुझ्या सगळ्या बेवड्या पाण्यात.
तूच राहिला होता तेवढा बेवडा म्हणायचं, सगळा गाव बेवडा म्हणतोय.
अगं काय तुला कोण काय आता काय म्हणते ना वय एखादा कलेक्टर.
ते तू नुसतं पैशासाठी तिकडे आलता का?
हा मग ती मला म्हणली होती देते देते.
रोज येतो?
हा रोज कसे काय करायचे मला दिलं तर.
रोज येतो का असंच येतो कधी मध्ये? मला वाटलं रोज येतो तो इकडं.
हे मग काय म्हणलं काय असं तुझ्या बायको जरा चंद्रीच आहे बरं का.
ए काही पण बोलतो का माझ्या बायको बद्दल?
गपला का काय बी काय.
म्हणजे अरे माझ्या घरी येऊन रुबाब, माझ्या बायको बद्दल काही बोलतो तू?
मग असं बरं आहे का आता तुला दरवाजाला राखण बसवलंय?
मी दिवसभर बसल बाबा, माझी बायको गेली असेल कुठं पैसे बिशे आणायला.
अर बराबर आहे लाका, बराबर आहे. मला गाण्या म्हणत होता मला एका ॲटमला घेऊन फिरायला जायचंय.
ए काही पण नको बोला, मी मुस्कट.
माझ्याकडून कालच 1,500 रुपये नेलेत त्यांनी.
कोणी? गाण्याने?
गाण्याने. हा मला आपल्याच गावातलं
माझ्या बायको असली नाही तुला काय आकलेच बा काय करणार रे? घरी येऊन, माझ्याच घरी येऊन ती येऊन माझ्या बायकोला नाव ठेवतो.
कोण
तसलं काय बोलत ना अजिबात.
दिसन तुला या आल्या विचार कुठे गेली ते, मला तरी काय करायचे. आणि आल्या आल्या सांगतो, तो म्हणली होती ना म्हणायचं ते राहुल भाऊजीला देईन कमून नाही दिलं म्हणायचं पैसे.
तू काही नको बोला. असं पुढचं बोल, पुढचं बोल, मुद्द्याचं बोलत जा.
हा मग तिथंच बोलतोय, बसा घराला राखा मग आता.
ए घर माझं आहे, मी राखण बसून ना. तू उठ हल. माझ्या बायको बद्दल काही बोलतो. माझ्या बायको काय तसली वाटली काय तुला?
कसली
हा, मी जरी बेवडा असलो तरी माझी बायको मला सोडून जात नाही, जीव लावते मला.
तुझ्या बेवड्यापणाचा फायदा घेतलाय तिने, लागला सांगायला मला.
अरे हे बेवडा लय चंद्र आहे.
ठेवले का एवढं सोन्यासारखं घर बांधलंस तो कारखाना करून? हा
अरे पण तू आमचा उकाडा का उकरायला आलाय? तू उठ म्हणलं, हल म्हणलं तू. हाय हल. माझ्या बायको बद्दल बोलते काय पण.
तुझी बायको तुला दिसन एखाद बारशेला.
निघ.
हे माझ्या काय बापाचं जायचं.
तो बापाने आमचा आमचा कसा काढतो तो.
हा आणि ती तेवढं माझं पैशाचं सांग.
हे सर पैसे देते तुला.
हा ये सर, बायको घेऊन निघून जाईन तुझी.
ए रावल्या निघतो का? यायला रावल्या म्हणणं ते असं खरं असेल काय? एवढं बघतोच घरी आलो मी. आता काय करू रे? मी झोपतो, मला काय माझं दारा पुढं नाही का कुत्रा कसं झोप तशी हालत झाली आहे माझी. सोने तू घरी ये मग तुझ्याकडे बघतो. तुझ्यावरचा भरोसा उघड आहे माझा. कुलूप लावणार काय दाराला? कुलूप, अरे कुलूप ना, तू माझ्या आयुष्याला कुलूप लावलंय. मला बघू दे, ती आली ना तिच्याकडे बघतो मी आता. मला न सांगतो निघून जाते म्हणजे काय नवरा आहे का कोण आहे?
बरं झालं बाय भाऊजी तुम्ही होते म्हणून सोबत, नाही त्याचं काय मला कळत नाही त्या ह्याचं, त्या बँकेचं काय माहिती का?
हा. काय आता तुम्ही एकट्या दिसले म्हणून.
ना मला साईन करता येणार ना काय करता येणार. नवरा कसं 10 रुपये दडा त्याला म्हणते किती सोनं चला चला ते सोनं सोडवायचे, मला पैसे भरायचे.
बरं. हा
तर पुन्हा त्या आईकडनं बघितले ते पैसे, त्याला म्हणते चला, यायला तयार नाही.
हा हा.
तुम्ही होते म्हणून बरं झालं बाय, माझं सोनं तर सुटलं. किती दिवसापासून पडलं होतं, नेऊन ठेवलंय.
हा हा.
पहिलं खवळीत बाई.
काय आता तुम्ही एकट्या होत्या म्हणून मी तुम्हाला केली मदत, बाकी काय नाही
माझ्या उतरायच्या अगोदर आली पाहिजे,
अहो भाई,
बघा.
उतरायच्या अगोदर आली पाहिजे.
किती दिवसांनी सोनं पडलं होतं, तुम्हाला काय सांगायचं आता.
उतरल्यावर काय फायदा आहे?
अगो हो, पेलेलं.
बघा बघा डोळ्यावर
आओ सोने, सोने तू ह्याच्यावर गेलती फिरायला?
सरकार उघडू दे.
अजिबात माझ्या घरात घुसायचं नाही.
काय घरात घुसायचं नाही का बरं?
तू गाण्याच्या घरात घुसली ना आता.
काय बाय माणूस आहे का पागल आहेत का तुम्ही जरा?
ए, काय येडे वेडे झालास का काय?
लगवार वाटतं तुला?
माझ्या घरात घुसले नाही ते.
अरे तू नको, तू शिकू ना करेल. तू किती शहाणा आहे मला माहिती ना.
हे असलंच आहे बघा भाऊजी, लयच वैताग आणला ह्या माणसानं.
तू ह्याच्या बरोबर काय करत होतीस?
काय
कुठं कुठं फिरायला गेलतीस?
कुठं कुठं फिराय किती सोना दुकान तुम्हाला नाही का कालपासून मध्ये चला चला म्हणून.
सोन्याच्या दुकानात गेलती तू ह्याला घेऊन?
हो दिसत नाही का गळ्यात आणले सोडून ती?
नवरा का मेला का तुझा?
मेला नाही, जिवंत आहे, उभं राहायचं कळ नाही.
अहो तरी म्हणलं होतं तुम्हाला नको यायला मला, मी तिथंच तुम्हाला जा म्हणलं होतं.
चला मला चहा पाणी करून याल भाऊजी, एवढी मदत केली तुम्ही माझी.
अरे गाण्या तू कितल्या आतल्या गाठीस आहे हे मला चांगलं माहितीये.
हा.
मी तुला चांगलं उखळून पेलं. अरे तू असं
अहो पण त्या भाऊजींना कशा तुम्ही जावा भाऊजी, होताय नका नादी लागू, माणूस असलंच आहे.
भाऊजी घरी आलं का भाऊजी, बाहेर गेलं का काय? बोलू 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 सोने
काय बी नका बोलू काय तुम्ही.
काय कसं डोक्यात येईन ते बोलायला लागलास? तुला आकलीचा भाग आहे का?
तुझं मग माझ्या घरी यायचा काय संबंध?
तुझी बायकून आणलंय.
मला का हाऊस नाही तुझ्या घरी येण्याची.
काय का म्हणतोय तुझ्या बायकोन आणला म्हणतोय? अरे तुझ्या तर
अहो चहा पाणी पिण्यासाठी आणले का उगा काही पण बोलायचं तोंडाला येईन ती.
अरे घरी चहा प्यायला आणलं. अरे का गावातलं का दुकान जळाले होते का? अरे गण्या,
अहो पण मला ती मला सोडवा इथपर्यंत आले ते मला चला तिथं चहा पिण्या चाल.
अरे मला फोन लावायचा ना तू एक मला. हं? नवरा आहे मी तुझा नवरा.
फोन लावायचा उचलला का? 50 फोन लावायचा तुम्हाला मी 50 फोन कळते का? हा फोन उचलला का?
काय काय म्हणले? काय म्हणले?
काय म्हणली?
मोबाईल माझा मोबाईलच नाही मला.
आहे का मोबाईल आहे का
हा बघा.
गाण्या तू गप, गाण्या तू गप, बोलू नको
ठेवला दारूवाल्यापाशी?
हा तू गप
गाण्या,
हा
नको बोलू, कोण नाही बोलायचं ना,
तू बोलू नको गप.
हा
ह्यांचं चालवायचं ना सगळ्या गोष्टी.
तू होता का चालू?
काय
हा
काय म्हणली तू?
काय म्हणली म्हणजे?
तू मला सांग, तू रावल्या कुठे गेला? रावल्या गेला रावल्या मला खरं बोलला, मला विश्वास बनवता बसत रावल्यावर.
काय म्हणलं राहुल्या?
काय म्हणलाय ते?
म्हणला मला तुला काय करायचं, तुला काय करायचं सांग, एका बुकीत आउट करीन.
काय काय म्हणला काय तुला? कोणाला? मला?
हा
तुला उभं
बुकीत आउट उभं राहायचं
गाणी.
राहता येतंय का?
कळायला लागले का बघा म्हणा पहिलं.
अय बाबू, तुला उभं राहता येतंय?
बुकीत आउट करायला निघाले.
अरे पण मी म्हणतो तू याच्याबरोबर काय करते मला सांग ना ते मला. तू
काय करते म्हणजे? दिसणार घरी आले ती.
घरी घरी घेऊन आली त्याला?
हो घरी घेऊन आले त्याला.
माझ्या घरी घेऊन आली?
हो तुझ्या घरी घेऊन आले. अरे काय ते दारू पिण्याची पण मगापासून ऐकून घेतो, जास्त काही रुबाब करतो काय माझ्यावरती?
अरे तुझा जा करायचं तिकडं त्याचा माझ्या घरात दे.
हा काय म्हणली म्हणजे 8 दिवसात चला म्हणते त्या सोनं दुकानामध्ये सोनं सोडून आणायचंय.
काय म्हणले?
हा ते बँकेत मला पैसे काढायचे, ते बापाला पैसे पाठवले तर.
अरे सोडायचं होतं ना मग ते मुकदमांनी पैसे नाही दिले अजून, मग सोडायचं होतं.
हा मुकादमाने माझ्या बापाने दिले त्यांना पाठवून. माझ्या बापाला काय काम आहे?
तू दिले पैसे ना?
कुणे? मग एका खेटरा अडलाय होय तुझ्या बायकोला पैसे द्यायला?
तू पैसे दिले मग तुझ्या बरोबर कसं काय आला?
म्या पैसे दिले.
हल हल कडा कडा नाही हल हल माणूस तुला हल हल निघ.
हाल माझी काय काना खाली देईन.
काय बाया म्हण.
मला
अहो गप्प बसा की, अहो कशाला भांडणं करायला उगाचच.
तुला उभा राहता येईल का तुला?
तुला गोड वाटतंय? तुला गोड वाटतं
हा
घ्या या माणसाला काय बोलावं काय नाही.
काय? मी त्याला बोलतोय तुला गोड वाटतंय काय? मग मग तुझा माझ्या भरोसाच नाही राहिला ना, तुझ्या ह्याच्यावर भरोसा झाला.
अरे काय तुझ्या भरोसा ठेवायचा तेव्हा?
बाई सांभाळतोय नवरा, आणि तू नीट बोल नाही तर काना खाली देईन असं वाजून.
अरे तुझा कडा कडा निघ पाय. मला हाणशील मला मला गाण्या मला हाणतो तू गाण्या गाण्या.
नाही तुला काय करशील? हा काय करशील? काय करशील रे? हो तुला
अयो थांब. अरे बायको बघ ना मग.
त्याच ऐकत आहेस तू. अय बाबा अय
गाण्या गाण्या तुम्ही माझलं तू माझं तुझ्याकडे बघतो रे.
नीट सांभाळ बाई तुझ्या नवऱ्याला. काय हा काना खाली देईन तुझ्या.
थांब तू पाठ.
हो सोडा भाऊजी, मारू नका माझ्या नवरा. मारा का लागला बरं तुम्ही भांडणाच्या पायामध्ये उज? काय करता का लोकांना बोलायची काय?
अरे तुला काय पटतं का नाही?
बघ तुझ्या नवरा सांभाळ बाई.
या
तू निघ. हल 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 म्हणाव
जा तुम्ही बघता तिकडे काय करायचं काय नाही ते.
हम्म.
तर हल हल म्हणलं की जातोय नाही थांबले.
लागला की हात उचलायला.
तू निघ बॅग बाहेर आणि तू निघतोय आई बापाकडे.
काय निघ? काय बॅग भरून निघ? कसं निघायचं बॅग भरून?
तू गुलू गुलू करते.
हा काय गुरुगुरु करते? नीट बोला जरा, कळलं ना?
थांब, रावल्याकडे जातो मी आता.
जा कुणाकडे जायचं त्याला.
रावल्याला सगळं माहिती तुझ्या नखरे.
हा जा, काय करायचं कर, कुणा तर आणतो जा.
बघतो माझ्या घरी थांबायचं नाही अजिबात.
तुझं घर आहे माझं बी घर आहे. आलं लगेच शानपण दाखवायला लगेच. जा काय करतो बघते मी बी. हा इथंच बसलेली. ह्याला आणतो ह्याला आणतो त्याला आणतो. माणसाने ताप दिला ना सर, रोज उठून दारू पिते आणि भांडणं करतोय. जा काय करायचं कर म्हणा, बघते मी बी.